श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा, धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. तर या चुका होत असतील तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्याला आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर कोणत्याही त्यातील चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीत पैसा वाढावा यासाठी कोणते उपाय करावे हे देखील आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरामध्ये पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्याला नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीनच जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो. असा हा उपाय आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्यामध्ये लक्ष्मी प्रधान आहे, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूंचा वापर जर योग्य केला तर आपल्याला घरामध्ये लक्ष्मी चिरंतर नांदेल आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहील, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. तर बघा, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्याला कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तींच्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की करावा. तर खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. किती मोठे संकट येऊनही त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात.
तर बघा, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही, विनाकारण ते खर्च होतात त्याच्यापासून हा आपला बचाव करते. या पैशांमध्ये वाटासुद्धा करतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागलो तर काही दिवसातच आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी झालेली आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. तर बघा, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन्ही हातांच्या पैशांचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करतो. हिंदू धर्मात आपण शिवपार्वती पहा, शिवपार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही उजवी बाजू असते. उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे. हे बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याचमध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमांचा वापर तंत्र मंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो. तर बघा, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ती नेहमी आपल्या उजव्या हाताने द्या. शास्त्रात म्हटले आहे की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टींवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टींवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशावेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट म्हणजे पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नका, त्यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका, खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटमध्ये, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय आहेत. आता त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे बघा, ज्या चलनी नोटा आहेत, अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहे त्या नोटांची एक गट्टा बनवा, अगदी छोटासा, पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे असा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवर मगजबियांची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडी बंद बांधून नोटा आपल्या पाकिटमध्ये ठेवा, त्या कधीच खर्च करू नका. बघा, मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल. नोटांची संख्या जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःची सु सुद्धा स्व स्वतः लक्ष्मी प्रदान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता. तसेच बघा, आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटमध्ये करू लागलात तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळ कठीण होईल आणि बघा तुमच्याकडे अचानक भरपूर पैसा यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, ते व्यक्ती घरात पैसा कमवून आणते, जे लक्ष्मीला घरामध्ये आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये एक छोटासा बदल जरूर करा, तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर बघा, महिलांनी ही मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवी. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेलच, मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगजबी असतात. मग ते लाडूमध्ये असतात किंवा काही अनेक मिठाईमध्ये घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तरच मगजबीचा प्रभाव कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील. माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसा येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. तर प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती असावी, घरात आपल्या कुटुंबाची भरभराटी व्हावी. यासाठी लक्ष्मीच्या काही नियमांचे पालन देखील आपल्याला करता आलं पाहिजे.
काही जण जे नियम आहेत ते नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजेच पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी त्या नियमांचे पालन केले पाहिजे. त्यातील पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला जातो तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना एक रुपयाचा कॉईन असेल, दोन रुपयाचा कॉईन असेल, दहा रुपयांचा कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिला व्यवहार एखाद्या कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो. ज्यांच्या या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एकदा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. या कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका, तो दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी तुम्ही नक्की आवर्जून घ्या. तर बघा, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जी एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते. काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डबी खरेदी करा. या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडला असेल, चांदीच का? चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे, म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या. त्याच्यामध्ये फक्त पाच मगजबिया ठेवा. कोणत्याही ठिकाणी मालाच्या दुकानातून मगजबी सहज मिळून जातात. तर बघा, मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करतात. पाच किंवा सात मगजबिया आपल्याला चांदीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर धूप लावून ओवाळून ही चांदीची डब्बी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. हे डब्या अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी एखादा लाल कपडा किंवा हिरव्या रंगाचा कपडा आवश्यक अंथरून ठेवा. सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच खाली होत नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणं आम्हाला शक्य होत नाही. तर बघा, अशा वेळी आपण एक वीस रुपयांची नोट घ्या, जी लाल रंगाची असते. म्हणून लाल रंगाची वीस रुपयांची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये पाच ते सात मगजबिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा. तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ही नोट ठेवा आणि बघा, मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचे पाकिट कधीच रिकामे राहणार नाही. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मला ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती मी पोहोचवली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही जी मी माहिती सांगितली ती जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.